KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मराठा आरक्षण अध्यादेशाच्या पार्श्वभूमीवर मुरूम शहरात विजयी रॅली संपन्न. मुरूम तारीख अठ्ठावीस येथील सकल मराठा समाजाच्या वतीने दिनांक सत्तावीस जानेवारी वार शनिवार रोजी मराठा आरक्षण अध्यादेशाच्या पार्श्वभूमीवर सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवरायांना अभिवादन करून संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांना आभार मानून गुलाल उधळून पेढे वाटून फटाकड्याच्या आतिषबाजीने जल्लोष साजरा केला. सायंकाळी सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा व मनोज जरांगे पाटील यांच्या प्रतिमेचे संपूर्ण मुरूम शहरात वाजत गाजत भव्य दिव्य विजयी रॅली काढण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघालेल्या विजयी रॅलीचे किसान चौकात सांगता संपन्न झाले. यावेळी छत्रपती संभाजीनगर येथील सचिन शिंदे यांच्या वतीने हजारो मराठा समाज बांधवांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.